नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. शिंदेच्या शिवसेना उमेदवारासाठी नरेंद्र मोदी यांची राज्यातील पहिली सभा. 10 एप्रिल रोजी रामटेक तर 14 एप्रिल रोजी चंद्रपूरमध्ये दुसरी सभा. उन्मेष पाटील यांचा ठाकरे गटात प्रवेश. खासदारकीचा राजीनामा देत उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत हाती घेतली मशाल. भाजपला मोठं खिंडार. आता काँग्रेसच्या कोणत्याही बैठकीला हजर राहणार नाही, विश्वजित कदमांचा टोकाचा निर्णय. सांगलीवरून महाविकास आघाडीमध्ये पहिली वादाची ठिणगी. नवरा बायको आमदार खासदार, आम्ही केवळ मत मारायचे का? डिपॉझिट जप्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, बच्चू कडूंचा राणांना इशारा. प्रकाश आंबेडकरांनी मला न्याय दिला, वसंत मोरे. ज्या पक्षात 25 वर्षे मी एकनिष्ठ राहिलो तिथे न्याय मिळाला नाही. ठाकरे गटाचे आणखी 4 उमेदवार जाहीर. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे विरोधात वैशाली दरेकर मैदानात. जळगावमध्ये करण पवारांना संधी. संभाजीनगरात अग्नितांडव, कपड्याच्या दुकानाला भीषण आग. एकाच कुटुंबातील 7 जणांचा साखर झोपेत गुदमरून मृत्यू. चंद्रपूरच्या काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकरांकडे 80 कोटी 37 लाखांची संपत्ती, तरीही दीर सासऱ्यांसह खाजगी व कंत्राटदार कंपन्यांकडून हात उसने घेतलेले 39 कोटी. आणि राहुल गांधी यांनी वायनाडमधून उमेदवारी दाखल केली. प्रियंकासोबत केला रोड शो. इंडियातील सीपीआयच्या ॲनी राजा विरोधात लढणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सध्या तीव्र स्वरूपाचा उन्हाळा जाणवत असल्याने अंगाची लाहीलाही होत आहे. अर्धा उन्हाळा संपत आला तरी गेवराई शहरात एकाही समाजसेवकाने पिण्याच्या पाण्याची पानपोई सुरू केली नव्हती, असे वृत्त दैनिक झुंजार नेताने दिनांक 28 मार्च रोजी प्रसिद्ध केले होते. याच वृत्ताची दखल घेऊन उन्हाळ्यात खरी गरज ओळखून बीड जिल्ह्यातील समाया सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते JD Shah यांनी स्वखर्चाने गेवराई शहरातील शास्त्री चौक नगर परिषद समोर खास नागरिकांसाठी पानपोई सुरू केली आहे. या त्यांच्या स्तुत्य उपक्रमाचे अखंडित सेवेचे 8वे वर्ष असून या थंडगार पानपोईचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी युवा नेते शिवराज पवार, नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी तथा मुख्याधिकारी विक्रम मांडुर्गे, माजी नगराध्यक्ष सुशील जवंजाळ, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र राक्षसभुवनकर, माजी सभापती जान मोहम्मद बागवान, याहिया खान, पत्रकार संघाचे अध्यक्ष मधुकर तौर, पत्रकार भागवत जाधव, अय्यूब बागवान, शेख उस्मान, सय्यद बदियुद्दीन, रणजित सराटे वादे आदींची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई.
आष्टी तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार तथा दैनिक झुंजार नेताचे उपसंपादक उत्तमराव बोडखे यांची कन्या डॉक्टर शिवानी बबिता उत्तम बोडखे हिने रत्नागिरी चिपळूण येथील BKL Walawalkar medical कॉलेजमधून MBBS प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होत घवघवीत यश मिळवले आहे. इंटर्नशिप संपवून काल अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात MBBS पदवी प्रदान सोहळा संपन्न झाला. यामध्ये डॉक्टर शिवानी समवेत वडील उत्तमराव बोडखे, आई बबिताताई बोडखे यांच्यासह बंधू राकेश बोडखे व सौ अश्विनी बोडखे, आजी श्रीमती रंगूबाई बोडखे वय 85 वर्षे यांच्या उपस्थितीमध्ये पदवी स्वीकारण्याचा सुंदर योग आला. डॉक्टर शिवानीचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण आष्टी शहरातील पंडित नेहरू विद्यालयात झाले, तर इयत्ता 9वी आणि 10वी देशी केंद्रीय विद्यालय लातूर आणि इयत्ता 11वी 12वी शाहू महाविद्यालय लातूर येथे शिक्षण झाले. देशी केंद्रीय विद्यालयात 10वीमध्ये शिवानीने प्रथम क्रमांक पटकावला होता. 12वीनंतर चिपळूण येथील BKL Walawalkar medical कॉलेजमध्ये नंबर लागला. MBBSच्या सर्वच वर्षाच्या परीक्षेत ती कॉलेजमध्ये टॉपर राहिली आहे. डॉक्टर कुमारी शिवानी बोडके हिच्या या यशाबद्दल सर्वच क्षेत्रातून तिचे अभिनंदन होत आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. गेवराई तालुक्यातील रामपुरीचे सरपंच जगदीश मस्के यांच्या घराला आज बुधवारी पहाटे अचानक आग लागली. त्यामुळे घरातील साहित्य व घरातील जवळपास 150 ते 200 क्विंटल कापूस जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले. गेवराई तालुक्यातील रामपुरीचे सरपंच जगदीश मस्के यांच्या घराला आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागल्याने जवळपास 150 ते 200 क्विंटल कापूस जळून खाक झाला. तसेच महत्त्वाचे कागदपत्र देखील जळाले आणि घराचे मोठे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. भल्या पहाटे अचानक लागलेल्या आगीमुळे घरातील सदस्यांना व गावकऱ्यांना काय करावे ते समजेनासे झाले होते. तोपर्यंत अग्निशामक दलाच्या गाड्यांना पाचारण करण्यात आले होते. अग्निशमक दलाच्या गाड्या गेवराईहून जवळपास 35 किलोमीटर येईपर्यंत मोठ्या प्रमाणात घरातील साहित्य, कापूस, जीवनावश्यक वस्तूंची राख रांगोळी झाली होती. गावकऱ्यांनी व अग्निशमक दलाच्या जवानांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु आग विझेपर्यंत सर्व काही नाहीसे झाले होते. ही आग कशामुळे लागली याचे कारण मात्र अद्याप समोर आले नाही. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. एकात्मिक बाल विकास सेवा योजना महिला व बालकल्याण विकास विभागाच्या माध्यमातून अंगणवाडी योजना राबविण्यात येते. ई लर्निंगची सुविधा, LED TV, जलशुद्धीकरण यंत्र, USB portal अशी अद्ययावत उपकरणे आणि सुविधांनी सुसज्ज अशी स्मार्ट अंगणवाडी तयार करण्याची राज्य सरकारची योजना आहे. मात्र स्मार्ट अंगणवाडी प्रकल्प कागदावरच राहिला असून कंत्राटदार पोचण्यासाठी अनावश्यक गोष्टींवर मात्र भरमसाठ खर्च होताना दिसून येत आहे. त्यामुळे स्मार्ट अंगणवाड्यांवर होणारा खर्च केवळ कंत्राटदार पोचण्यासाठीच आहे की काय, असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी केला आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.